आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
वेळ संध्याकाळची. एक जून रोजी मिरजेतील सर्व नगरसेवकांच्या गाड्या बेडगच्या दिशेने धावू लागल्या. एकाच वेळी नगरसेवकांच्या गाड्या पाहून राजकीय मेळावा असण्याची दाट शक्यता वाटू लागली. मात्र थोडं डोकावून पाहिल्यावर कळालं, या सर्व नगरसेवकांच्या गाड्या बेडगेतील कुलस्वामिनी मंगल कार्यालयात जात होत्या. पुढे जाऊन तिथे चौकशी केली असता असे दिसून आले, एक जून रोजी या मंगल कार्यालयात एका भूमिपुत्राचा वाढदिवस साजरा होणार होता आणि या वाढदिवसासाठीच सर्व नगरसेवक, विविध क्षेत्रातील पदाधिकारी येत होते. याच भूमिपुत्राचे नाव बाळासाहेब होनमोरे. कायम शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी या मतदारसंघात ते काम करत आहेत. संघर्ष करत पंचायत समिती ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, विधानसभेची उमेदवारी इथपर्यंत त्यांचा राजकीय प्रवास. यावेळी कार्यक्रमस्थळी नगरसेवकातून एकच चर्चा होती, बाळासाहेब गेल्या वेळेला आम्ही तुमच्यासोबत नव्हतो, तुम्ही सदुसष्ट हजाराचा टप्पा पार केला, यावेळेला आम्ही तुमच्यासोबत आहोत, चांगल्या लीडने विधानसभा जिंकायची. यावेळी होनमोरे नम्रपणे म्हणाले, मी सर्वसामान्य कुटुंबातील आहे. आपली साथ असेल, सर्वसामान्य जनतेच्या साथीवर जनतेसाठी मी लढायला तयार आहे. मिरज मतदारसंघात असे एकही गाव नाही ज्या गावात बाळासाहेब होनमोरे यांचे कार्यकर्ते नाहीत. संपूर्ण मतदारसंघात आपल्या कामाने त्यांनी चांगली ओळख निर्माण केले. शेतकऱ्यांसाठीची देशातली पहिली योजना मध्यवर्ती बँकेने ओ टी एसची राबवली. ही योजना राबवताना बाळासाहेब होनमोरे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच पूर्व भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत असल्यामुळे माझ्या कामाचा भार कमी झालाय, असे विशाल पाटील यांनी होनमोरे यांचे कौतुक करताना म्हणाले. अशा या भूमिपुत्र संघर्ष नायक लोकनेत्याच्या वाढदिवसाला विविध क्षेत्रातून मान्यवरांनी उपस्थिती लावली. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना आता एकच निर्धार, बाळासाहेब होनमोरे होणार आमदार असा विश्वास दिला. यावेळी वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील, शैलजाभाभी पाटील, माजी स्थायी समिती सभापती सुरेश आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, नगरसेवक संजय मेंढे, शिवाजी दुर्वे, आनंदा देव माने, माजी महापौर किशोरदादा जामदार, नगरसेवक करण जामदार, अशोक कांबळे, मार्केट कमिटी माजी सभापती दिनकर पाटील, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, धनराज सातपुते, एरंडोलीचे माजी चेअरमन दादा पाटील, बी के पाटील, बेडग ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील, विष्णुपंत पाटील, मदनभाऊ युवा मंच तालुकाध्यक्ष सुजित लकडे, शिक्षक बँकेचे संचालक अमोल शिंदे, देवजी साळुंखे, युवा नेते सचिन जाधव, आदी तालुक्यातील मान्यवरांनी होनमोरे यांचे अभिष्टचिंतन केले व त्यांच्या भावी वाटचालीस आम्ही तुमच्या सोबत आहोत असा विश्वास दिलाय.
सर्वात प्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या लाडक्या बाळासाहेब होनमोरे साहेबांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांनी शतायुषी व्हावं, अगदी आरोग्यदायी त्यांचं जीवन असावं. त्यांचं सोबत वहिनी पण आहेत, त्या दोघांचं जीवन पुढील वाटचाल चांगली असावी ही ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्यांच्याकडून अजून खूप लोकांची कामं होणं त्यांच्या नशिबात आहे. जनसामान्यांच्या कामासाठी ते धावून जातात. कुठलाही कार्यकर्ता त्यांना हक्काने बोलवू शकतो. त्यांच्याकडे येताना किंबहुना त्यांच्याकडे रागाने बोलताना सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीची भीती वाटत नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकेत माझ्याबरोबर ते संचालक झाल्यामुळे माझा निम्म्याहून जास्त बोजा ह्या पूर्ण पूर्व भागातल्या कार्यकर्त्यांचा त्यांनी आपल्या अंगावर घेतला आणि त्यामुळे मलाही जिल्हा बँकेत काम करत असताना सोपं झालं, कारण जनसामान्यांची लहान सहान कार्यकर्त्यांची कामं ही बाळासाहेब त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी सोडवत होते, कामाला मार्गी लागवत होते. जिल्हा मध्यवर्ती बँकेत काम करत असताना मी पाहिलेलं आहे की ते सत्ताधारी म्हणजे जिल्हा बँकेत सत्ताधारी चेअरमन हे राष्ट्रवादीचे आहेत. बाळासाहेब हे राष्ट्रवादीचे जरी असले तरी मी सत्ताधारी आहे आणि मी सत्ताधाऱ्यांविरुद्ध कसं बोलायचं हे न तमा करता प्रत्येक बैठकीत शेतकऱ्यांच्या विषयासाठी उभारून पोट तिडकीनं चेअरमनांशी भांडून भरपूर निर्णय ह्या ठिकाणी त्यांनी करून घेतले. शेतकऱ्यांचा जो जुन्या कर्जाचा ओटीएसचा मुद्दा होता तो आम्ही ज्यावेळी मांडला त्यावेळी मला खूप मोठी साथ ही बाळासाहेब होनमोरेंनी दिली आणि त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या जिल्हा बँकेच्या कर्जाचं ओटीएसची योजना भारतात पहिल्यांदा सोसायटी मार्फत दिलेल्या कर्जाची ओटीएसची योजना ही कुणी राबवली असेल तर जिल्हा मध्यवर्ती बँकेने राबवली आणि त्यात प्रामुख्याची भूमिका माझ्या सोबतीनं बाळासाहेब होनमोरेंनी घेतली आणि त्यामुळे अशा माणसाबरोबर काम करताना मलाही आनंद होतो. काही निर्णय राजकारणाचे जाहीर व्यासपीठावर बोलता येत नाही, पण काही धाडस करावा लागतो त्या त्या वेळेला. जिल्हा बँकेची निवडणूक असेल नाही तर आता झालेली लोकसभेत निवडणूक असेल, काही निर्णय हे धाडसाने घ्यावे लागतात ते त्या त्या वेळेला. शेवटी आज अल्पसंख्याक समाजाचा माणूस तरी सुद्धा धाडसानं ते ते निर्णय घेतात, ही त्यातनं त्यांची एक क्षमता, लिडरशिपची, नेतृत्वाची क्षमता दिसून येते आणि त्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीस त्यांनाही असेच किंवा ह्याच्याहून चांगले नेतृत्वाच्या संध्या मिळत राहो आणि ते मिळवण्यासाठी आम्ही सुद्धा त्यांच्यासाठी प्रयत्नशील असणार या ठिकाणी त्यांना ग्वाही देतो.